तेरा जुलै सरकारनं तारीख घेतली मराठ्यांच्या साक्षीनं आपण सरकारला तेरा जुलै तारीख दिली आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येने जमलेल्या जनसागराच्या साक्षीनं सरकारला जाहीर सांगतो आज रात्र तुमच्या हातात तुम्ही ठरलेल्या नऊ मागण्या याची अंमलबजावणी करायची बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर यायचे जाणीव मला ठेवावं लागणार आहे मी आजची रात्री सरकार जातात आज, आज पहिल्या टप्प्यातला समारोप एकूण पाच टप्पेत राज्यात सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही हा आपला पण आहे आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत दीड करोड आरक्षणात गेले आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळाले मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आणि मी पण दमले एक दहा पंधरा मिनिटं बोलू का हो मा तुम, या बराटाचा कार्यक्रमच झालाय फक्त तुम तुम्ही मला इतक्या संख्येन दिसताय सांगितलं मी मग जगाच्या पाठीवर आणि या तलावावर इतकी कट्टर मराठीसाठी जात दुसरी नसणार आहे तुमची ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला एकदा मी सरकारला सांगितलं होतं मराठी जात इतकी भेखाली येणे जर एकदा मनावर घेतलं ना मुळात जाडशे चोपी दिनाचा खरेदी पाण्याचा नाही त्याची परिस्थिती आज आली फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांनी समजून घ्यावं त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भुजबळ त्या गायबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका आपल्या आणखी दोन चार टप्पे आपल्याला तातडीनं आता उरकायचे तातडीनं उरकायचे कारण मी आज तेरा तारीख उद्या मी आता उठाच येत नाही मला कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं लिंगण तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवाना मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी बरोबर ना वाखरी सॉरी वाखरीला रिंगवाड्याला दर्शनाला जायचंय माऊलीच्या तुकोबा रायांच्या जगदगुरु तुकोबा विठुरायांच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जायचंय त्याच्यामुळं मला उद्या बारा वाजता निघायचं हे का सांगतोय पुढं आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं म्हणून सांगितलं शांत चित्तान ऐका कार्यक्रम लवकर संपवायचा आहे कारण ही पहिल्या टप्प्यातला समोर घेऊ जर एवढा झालाय तर मुंबईत कसं होईल रे फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो मराठे मुंबई येऊ शकते बरं का मला आजच्या कळलं आहे आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुकी ठोकू शकते मुंबई साहित्य तेवढ्या तुमचे बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही मराठ्यांच्या वादळापुढे मराठ्यां सरकारनं तेरा तारीख घेतली सरकारच्या हातात आजची रात्र आहे सरकारने माझ्या मराठीचा अंत नाही बघायचा मराठ्यांना प्रथम माझी विनंती सगळ्या भुजबाळा चांगली घालायच्या आणि म्हणून आपण राज्यात शांतता रॅला ठेवल्या मराठ्यांकडून शांतता असू द्या आरक्षण देण्याची जबाबदारी माझी मी तुमचा मुलगा आहे तुम्ही फक्त शांत राहा शांततेचं युद्ध कोणालाच करता येत नाही जसे संभाजीनगर आलात याच ताकतीला शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय स्वतः सुद्धा जायचंय पुढे काही सुद्धा मोडलेली पाहिजे मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात आज रात्री दोन सरकारनं विचार करावा मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो तेही या संभाजीनगरच्या बाजार असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो उद्याचे उद्या, उद्या निर्णय होणार होता परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या दर्शनाला जायचं मला एक वापस यायला कारण पंधरा तारखेला मी तिथे म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते सोळाला मी वापस येणार सतरा तारखेला महाराष्ट्राची धक्ती पंढरी श्री क्षेत्र नारायण गडावरती माझ्या पूजा ठेवली मिठूरायचे त्यामुळं माझा सतरा तारीख पण गेली अठरा आणि एकोणीस दोनच दिवस माझ्या सरकारने जर मी आणखी नाही सांगतो मला राजकारणात ना जायचं नाही माझ्या जा समाजाला ना पण जायचं नाही आमचा आग्रह एवढाच आहे आम्ही ओबीसी आरक्षणात घेत आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही म्हणून मी आज संभाजीनगर मधून जाहीर सांगतो जर तुम्ही आज रात्री नाही दिलं कारण मी दोन चार दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी वीस तारखेला के स्थगित केलेलं पोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय आता मेलो तरी मागणार नाही पण मराठ्यावर गोलाल मी टाकणार आहे दुसरं सांगतो याला सोडून माझ्या पुढं दुसरा, दुसरा पर्याय नाही मला मराठ्यांची शक्ती वयाला घालायची नाही मला वाईट पाऊल उतरायचं नाहीये तुम्हाला याला जोडून सांगतो वीस तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका मग तुम्हाला लक्षात येईल तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो ऐका ना अगोदर ऐका नंतर नाही म्हणा ना। अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा ना। उपश्रवण करू नका तुम्ही म्हणा पण पुढचं ऐका तारखेला के स्थगित केलेला आम्हाला नोकरीच्या सुरू होणार पण पुढे काय सांगतोय ते ऐका वीस तारखेला मराठ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का पाडायचे हे वीस तारखेला तारीख मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणलं तर मी तुमच्या शब्दाचे जा जा पुढे जात नाही पण आधी व्यवस्थित ऐका वीस तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही ऐका मी सुदार काय सांगतोय सुधारले तर सुधारले नाही सुधारले तर दोनशे अठ्ठे पाडणार बे दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबईला बी जाणार मराठी शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून का फक्त तुमच्या घाई माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची गोरगरिबाचे राज्याचे पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही म्हणून माझ मत पूर्ण आधी समजून घ्यायचा मला पुन्हा एक संधी द्यायची कारण मी उद्याचे उद्या सुरू करणार होतो मी तुम्हाला मायबाप मानल त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही मला उद्या सुरू करायचं होतं पण मी पंधरा दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळे मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथे जाणंही आहे म्हणून वीस तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू वीस तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची ही बैठक याच्यासाठी मुंबईला का जायचं आणि दोनशे अठ्ठ्याऐशी पाडायचे का उभे करायचे कारण वीस तारखेला पुन्हा सांगतोय वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक आणि दुसरं मुंबईला किती तारखे जायचं या दोन्ही तारखे आपण वीस तारखेला तारखी ठरवू पण वीस ला आम्हाला उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला हे जर इथं सकाळी अकरा रॅली सुरू झालेली किती वाद तरी अगन <laughs> भोजबळ हगोट लागत ते झोपत नाही आता आशाच्या आधी सडा लागत त्याला आता बर बराबरी तरी कुणाची करावं हो। हे मी कळत नाही राहते मराठ्यांची पुढं बरोबरी करीत असते का अरे बाबा नुसतं मराठ्यांच बघ येत आहे का सगळं भुजबळ आणार वरून इमानांवरून का दाखल त्याला हलत का मराठी सकाळपासून उपास येत तरी हलणार आणि मग ह्या तर काही नाही एक बिस्किट दिलं आम्हाला कोणत्या तुम्हाला बघितलं की मला उजी येते कारण तुम्हीच माझे माय बाप यांना तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या आगात हातीच काय दहा दहा वीस वीस शंभर शंभर बर हत्तीचं बळ चढतय मी कोणाला ना मोजतच नाही तुमच्याकडून माझा पण फक्त समजून घेता मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो मी आडमुठा नाही माझ्या जागेवर जर दुसऱ्या जागीचा नेता असताना एवढी पब्लिक म्हणलं एका दिवसात धिंगा केला असत समजून घ्या मी काय सांगतो आधी नुसतं गोदाळात राहू नका मला तुम्हाला दाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात था ठेवायची मला सगळं विचारपूर्वक वागायला लागत इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडावं लागतो त्यांचे दंडुके दांडुके काहीच करणार नाही त्या टायमाला मराठा करायला लागल्या पण मला खूप काम माझ्या कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्या आता दिली एक महिना वीर तुम्हाला बोलायला जागा करायची मला त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे मला तुम्हाला बोलायला असं द्यायचं आरडूच नका आता तुम्ही ए, खाली म्हणून नका तुम्ही गच्ची पाहिका काही होत नाही महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आरड्यामुळं गोर गरीब समाज हे बघा कडेला उभा राहायला जागा नाही ते उभा राहिले बसा नाही खाली बसा म्हणणार त्यालाच बाहेर काढा ऐकून घे उभा राहून काय फरक नाही पडत ऐकून घे विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही तुम्हाला सांगतो मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजाने जबाबदारी तुम्ही जसे मराठा हो सेवा घेत तसा मी सुद्धा मराठा सेवा हो घेऊ काय लावा लावनं काळी दिला मला काही सुचा इकडे मला वाटलं काय झालं अरे हो। ते बंद करा ते आडून <laughs> मला समजून घ्यायचं आदेश का माझ्या जागेवर दुसरा कोणी असता मला डाग नाही लावायचा कोणाला आतापर्यंत काही करू बसत असत मी इतकं फुकून पाहून टाकतोय इतकं फुकून पाहून टाकतोय कि मराठ्याला डाग लागून नाही मराठ्याला एवढंही खर्च करून मी द्याय नाही आरक्षण मात्र आणायला आतापर्यंत सत्तावन्न लाख म्हणजे तीन जरी धरले तरी दीड कोटीला आरक्षण मिळालंय कोणाला खर्चला का मुंबईला गेले सुखरूप मागे आणले की सगळे नाही असता करा आंदोलन कसला जात बस म्हणून रक्त पिऊन माझा संसार करणारे माझी नाही मला म्हणून म्हणत असतो मला डाव टाकून तेच जा सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला दिला तेच बसले मला आणखी डाव टाकू द्या म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बांधलायची मला डाव टाकू द्या कारण ती आपल्यावर डाव टाकायला लागले तुम्हाला माहित नाही त्यांनी आजकाल